ठीक आहे. तर सकाळपासून आपण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या दौऱ्यावरती आहात. बूथवरती जाऊन म्हणजे मतदार केंद्रामध्ये जाऊन भेटी दिलेल्या आहेत. काय परिस्थिती आहे, कसं वाटतंय, एकूण सर्व परिस्थिती काय आहे?
लोकसभेची निवडणूक रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग विभागाची आज 7 मे रोजी पार पडलेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवार या नात्याने मी सांगेन, कार्यकर्त्यांनी अतिशय चांगली मेहनत केली. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी जे आमच्या तिन्ही पक्षाचे आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि त्यामुळेच एक वातावरण विजयाचं बनलेलं आहे आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे माझ्या पक्षाचे प्रमुख राष्ट्राध्यक्ष सन्माननीय माननीय नड्डाजी, देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब, त्याचप्रमाणे माननीय अमितजी शाह आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीस या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
दादा, 2019 पेक्षा हे मतदान कमी झालेलं आहे, याची कारणं काय? उष्णता किंवा लोकांनी?
मतदान अजून करणार अजून एक तास लागेल, आत्ता तुम्ही सांगू शकत नाही, कारण 1-2 वाजता काही ठिकाणी 40, 45, 50 असं मतदान होतं. शेवटच्या टप्प्यापर्यंत 60, 65, 70 पर्यंत जाईल.
रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण म्हणजे जिल्ह्याच्या मतदानाचा विचार केला तर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात फार कमी मतदान झालेलं आहे. दिवसभराची आकडेवारी बघताय.
येऊ दे, आलं तर काय, आता जेवढे आले कदाचित कमी मतदान पण आमच्या फायद्याचं असू शकतं ना.